नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड, उद्धव ठाकरेंची चिंता वाढवणारी बातमी जाणून घेऊयात बातमीचा सविस्तर तपशील. विधानसभा निवडणूक होताच ठाकरे गटाला मोठी गळती लागली आहे. सिंधुदुर्गमध्ये ठाकरे गटाच्या नगरसेवकाने अनेक पदाधिकाऱ्यांसह भाजपमध्ये थेट पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना कोकणात मोठा धक्का बसलेला आहे. वाभवे वैभववाडी नगरपंचायतीतील नगरसेवक आणि वाभवे विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमॅन रणजित तावडे, बाबा तावडे, अभिजित तावडे यांनी भाजपमध्ये भरपूर पदाधिकाऱ्यांसोबत पक्षप्रवेश केलेला आहे. नितेश राणेंच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे. यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, यामुळे नक्कीच ठाकरे गटाला चिंता वाढेल का? येणाऱ्या निवडणुकांमध्ये याचा परिणाम होईल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.